Vaishnavi Hagawane मृत्यू प्रकरणामध्ये फरार आरोपी निलेश चव्हाण याला काल पोलिसांनी नेपाळमध्ये अटक केलं आणि आज पुणे पोलिसांनी त्याला त्याच्या घरी नेलं. त्याच्या घरी Vaishnavi Hagawane हिची सासू आणि नणंद करिश्मा हगवणे यांचे मोबाईल लपून ठेवले होते त्यांनी एका तिजोरीमध्ये, ते मोबाईलही जप्त केले. त्याचबरोबर त्याची बंदूकही जप्त केली. ह्याच बंदुकीचा धाक दाखवून त्यांनी कसपटे कुटुंबाला धमकवलं होतं. ज्यावेळेस त्याच्याकडे वैष्णवीचं बाळ होतं, ते बाळ घ्यायला कसपटे कुटुंब आलं होतं. पुण्यातील कर्वेनगर परिसरामध्ये निलेश चव्हाण राहत आहे आणि ह्याच घरामध्ये त्यांनी वैष्णवीचे सासू आणि नणंद यांचे मोबाईल लपवून ठेवले होते, तेही सापडले आणि त्याचबरोबर त्याची बंदूकही सापडली. त्यामुळे अनेक धागेदोरे जसं जसं निलेश चव्हाणला तपास करत आहे पोलीस, त्यानुसार हळूहळू सापडत जात आहे. आणि सर्व तपास पाहता Vaishnavi Hagawane हिची हत्या झाली असंच वाटत आहे. ज्या दिशेने हे धागेदोरे नेत आहेत त्या दिशेने जर आपण पाहिलं तर काय वाटतं याबद्दल कमेंट करा.